नमस्कार. हिवाळा सुरू झाला की वातावरण कसं थंड होतं आणि ह्या थंड वातावरणामुळे आणि ऋतुबदलामुळे आपल्याला कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी, केस गळती, अगदी केसांपासून नखांपर्यंत भरपूर आजार उद्भवतात. त्यामुळेच आपण ना आपल्या रोजच्या जेवणामध्ये आणि खाण्यापिण्यामध्ये अगदी वेगवेगळ्या पदार्थांचा समाविष्ट करत असतो. तर आज आपण अगदी शंभर आजारांना पळून लावणारा रामबाण लाडू कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. हे लाडू ना अगदी शक्तिवर्धक आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आहे, त्यासोबतच तुमची पचनक्रियासुद्धा सुधारते. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये हा एक लाडू रोज सकाळ संध्याकाळ खाल्ला ना तर तुम्हाला अगदी ताजेतवाने वाटेल, अजिबात थकल्यासारखं वाटणार नाही, मस्त असं तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढेल. हे लाडू बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट होतात, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी मनात आणलं ना तर अर्धा तासातसुद्धा हे लाडू तयार होतात. विशेष म्हणजे हे लाडू अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके मऊसूत तयार झालेले आहेत. जर तुमच्या घरामध्ये एक वर्षाच्या पुढची बाळं असतील ना, त्या बाळांना सुद्धा तुम्ही हे लाडू थंडीमध्ये आवर्जून द्या. हे लाडू अगदी मऊसूत पेढ्यासारखे तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे अजिबात साखर वापरलेली नाही, बिना पाकाचे आहे, कोणत्याही प्रकारचा पाक तयार न करता झटपट तयार होणारे, कोणालाही जमतील इतके सोपे लाडू आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.